त्या ट्रेलरनी एक माहोल इथे तयार झालेला आहे. सो प्रत्येक डायलॉग जसं आम्ही रट्टा मारतोय, तर मला वाटतं अशीच मेजवानी आम्हाला स्क्रीनवर पण पाहायला मिळेल बावीस नोव्हेंबरपासून.
सर्वप्रथम अ, तुम्हा सर्वांना खूप खूप नमस्कार आणि thank you इथे अ, आला तुम्ही सगळे आमच्या फिल्मसाठी. Thank you. Pune आपल्या घरासारखं वाटतंय, कारण अ, माझे आजोबा पुण्यातले होते. मी वाढलो एम पीमध्ये, ग्वालियरमध्ये. पण अ, जेव्हा लोकांनी फिल्मचे डायलॉग ऐकले, म्हणाले की तू सदाशिव पेठचा वाटतोय, तर ॲटलिस्ट या फिल्मच्या माध्यमाने हे तर कळलं की मी पुण्याचा आहे.
मला वाटतं या डायलॉग्सचा तर तुमच्यावरती, म्हणजे तुमच्यामुळे हे डायलॉग्स आता मला, अ, प्रचलित होणारच आहेत आणि आत्तापर्यंत कायमच आपल्याला वेगवेगळ्या अ, भाषांमधल्या सिनेमातील डायलॉग्स बोलायची किंवा ते जास्त फेमस होतात अशी एक सवय होती. पण यामुळे खरं सांगायचं तर एक प्राऊड फिलिंग आलेलं आहे ॲज अ मराठी अ, प्रेक्षक ऑडियन्स म्हणून अ, किंवा इंडस्ट्रीचा भाग म्हणून की आपला सिनेमा आहे आणि हा आता वाजणार आहे, गाजणार आहे आणि हे डायलॉग सगळीकडे बोलले जाणार आहेत. सो येस, ट्रेलर पाहिल्यापासून तर तेच वाटतंय आम्हाला सगळ्यांना.
आणि एक आता बाकी लोकांसाठी डबिंग भरपूर झालं, स्वतःचा चेहरा आणि स्वतःचे डायलॉग्स ते खूप महत्त्वाचं आहे मराठी सिनेमासाठी आणि तेच तुमच्यासाठी घेऊन आलो आहे.
वा वा वा,
ही film पर्टिक्युलरली सांगतो मी कसं आहे, नॉर्मली आपण मराठी सिनेमामध्ये कॉन्टेंट किंवा अ, काही मेसेज असेल किंवा काही शिक्षा असेल असं बघतो नॉर्मली, अपेक्षा पण हीच असते लोकांची. अ, आमचा थॉट थोडा वेगळा होता. कॉन्टेंट बरोबर जी स्केल, जी क्वालिटी, जो एक लेवल जो एक हिंदी किंवा तेलुगू तमिळ सिनेमाचा असतो तो तुमच्यासमोर घेऊन यायचा. अ, खूप वर्ष लागली हे करायला, कारण आमच्या सगळ्या छोट्या कलाकारांना आणि डायरेक्टरला इतकं बजेट मिळत नाही. पण all thanks to Punit Balan, ज्यांनी आम्हाला सपोर्ट केला. एकदाच फक्त स्क्रिप्टचा आयडिया ऐकला, not even script, एकदाच आयडिया ऐकला आणि त्यांनी म्हटलं, त्यांनी एक हुंकार दिला की करूया, काहीतरी वेगळं आहे आणि मराठी चित्रपटाला ह्याची गरज आहे. तर अ, आता तुमच्यासमोर घेऊन आलो आहे ranti. लोकांना काही वेगळं पाहिजे होतं, वेगळं आणलं आहे, तर जाऊन बघा थिएटरमध्ये.
नक्कीच. यानंतर मी म्हणते अ, या सिनेमातील आणखी एक अवलिया कलाकार, ते म्हणजे संतोष जुवेकर. आम्ही गेले अनेक दिवस एक किस्सा ऐकतोय, हेअर आपल्याला केस कापावे लागले, केस कापावे लागले याबद्दल. <laughs> सो आणखी या सिनेमाच्या निमित्ताने काही वेगळ्या गोष्टी कॉम्प्रोमाइज करायला लागल्या का?
जय महाराष्ट्र. एकतर अ, खूप बरं वाटतंय. बऱ्याच अ, म्हटलं बऱ्याच काळानंतर पुण्यात एक प्रेस कॉन्फरन्स, ती माझ्या चित्रपटाची आणि माझे सगळे ओळखीचे सगळे सिनियर मोस्ट पत्रकार ज्यांनी कायम साथ दिली आहे, ज्यांच्यामुळे पुण्यात माझं नाव झालं आहे. धन्यवाद. Thank you. आणि सॉरी लेट झाला थोडा. सॅक्रिफाईस तर अ, केल्याशिवाय काही मिळत नाही, ते करावंच लागतं. आणि कुठली चांगली गोष्ट मिळवायची असेल तर सॅक्रिफाईसही तेवढंच मोठं लागतं. सो लहानपणी मुंज झाली तेव्हा केस तेव्हा बाळ म्हणजे टक्कल केलं होतं. त्यानंतर आता या सिनेमा सिनेमासाठी कक्कडनी माझं मुंज पुन्हा एकदा केली आणि एकदा नाही तीनदा केली. पण अं, जेव्हा सुरुवातीला सांगितलं की आपण तू बाल निकाल दे, तेव्हा अर्थात एक कलाकार म्हटल्यानंतर काय मराठी सिनेमा एका सिनेमात मानधन घेऊन आपण वर्षाला एक नाही करू शकत ना, त्यामुळे इतर सिनेमे होते. पण एनिवे जेव्हा सगळी स्टोरी ऐकली, त्याची प्रोसेस काय आहे, समित कक्कड डिरेक्टर आहे, त्याची टीम काय आहे, कलाकार काय आहे, कुठल्या कोणत्या कलाकारांसोबत मला काम करण्याची संधी मिळणार आहे आणि पुढे जाऊन या सिनेमाचं काय होणार आहे याची स्वप्न समित बरोबरच आम्ही पाहू लागलो होतो आणि ते सत्यात उतरतही होती. मग म्हटलं आपण त्याग करायला हरकत नाही, कारण जर हे कारण असेल हे त्याग करायचं तर मला वाटतं हे कारण सत्कारणी नक्की लागेल आणि ते लागलं आहे त्या सिनेमाच्या निमित्ताने. सो एखाद दोन सिनेमे माझे गेले असतील, पण या सिनेमानंतर दोनशे करेन एवढी खात्री आहे.
वा, आणि I think आम्हाला सगळ्यांना तो लुक आवडलाय, म्हणजे कमेंट्समधून तरी अप्रिशिएट होतोय.
Thank you,
नवीन लुक, नवीन काहीतरी पाहायला मिळतंय. सो शुभेच्छा या सिनेमासाठी.
thank you.
आणि अ, मी वळते या सिनेमा सिनेमातील शान्वी श्रीवास्तव हिच्याकडे. अ, शान्वी जी, अ, आपकी ये पहली film है मराठी में, उसके लिए तो बहुत बहुत शुभकामनाएं. आपकी एंट्री हुई है और बहुत सारी फिल्मों में आप दिखे, अ, लेकिन इस film के लिए शुरुआत कैसे हुई, कैसी जुड़ी हैं आप इनके साथ?
पहले आप सभी को मेरा बहुत बहुत नमस्कार. अम, ही माझी फर्स्ट मराठी मूवी आहे आणि माझ्यासाठी खूप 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 स्पेशल आहे. Thanks to Sharad, Samit, Puneet sir and whoever thought of me for the project. पहला हमेशा सबसे ज़्यादा स्पेशल होता है, तो ये हमेशा स्पेशल रहने वाली है. और पहली film में मुझे इतने बड़े बड़े कलाकार और इतने अच्छे एक्टर्स के साथ काम करने का मौका मिला. इनके बारे में मैंने बस सुना था, अम, सब इतनी तारीफ़ करते थे और मैंने सोचा भी नहीं था मैं इनके साथ काम करने वाली हूँ और मैंने किया, तो मेरे लिए बहुत गर्व की बात है और मुझे अ, बहुत खुशी होती है ये बोलते हुए.
और I hope इस इसी तरह अच्छा अच्छा काम मिले. इससे अच्छी uh, शुरुआत क्या हो सकती है.
डेफिनेटली ranti हा सिनेमा पाहिल्यानंतर नक्कीच अ, मला वाटतं हे डोअर ओपन होतील फॉर you. बहुत बहुत शुभकामनाएं, thank you so much. Jaywant काका, अ, सिनेमा ट्रेलरमध्ये ट्रेलर आम्ही पाहिला आहे, त्यामुळे एक फटाक्यांची लढ अ, सगळ्यांपर्यंत पोहोचली आहे. सो या सिनेमाचं सिनेमात काम करत असताना अ, सेटवर काही असे फटाके फुटले का, काही गमती जमती किंवा प्रँक, अशा काही गोष्टी आम्हाला ऐकायच्या आहेत.
पहिली गोष्ट म्हणजे नमस्कार सगळ्यांना. खूप साऱ्या अ, सगळेजण बऱ्याच अ, मी पण बऱ्याच अ, वर्षांनी बघतो एवढी सगळी गर्दी. खूप छान वाटलं तुम्ही आलात आणि तुम्ही नक्कीच ही film आमची पुढे घेऊन जाल. तर सांगायचा मुद्दा म्हणजे आमचा डिरेक्टर जो आहे समित कक्कड, हा स्वतः एक ranti माणूस आहे. त्याचा जो रानटीपणा आहे ना, तो अक्षरशः आमच्या सगळ्यांबरोबर काम करताना सुद्धा दिसत होता. ज्यावेळी तो ट्रेलरचा शॉट दिसतो, माझ्यापासून सुरुवात होते, त्यावेळी मला काय वाटलं की ब- आपली डमी ड येईल लडी आणि ती लागेल, पण ती ख तो डिरे इजाज आमचा होता, त्याचा असिस्टंट आला आणि खऱ्या त्या गुंडाळत होता. म्हणजे क्या कर रहा है अरे भाई? मैंने समित क्या, नहीं नहीं कुछ नहीं कुछ नहीं कुछ कुछ नहीं होगा, वो आगे जाके आगे जलाएगा, फिर उधर से कैमरा है, उधर से शॉट है, कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा. म्हणजे त्यांनी लावली ती, लांब होतो मी पण तरी सुद्धा एखादी उडून येऊ शकत होती. त्यामुळे असा हा ranti माणूस आहे आणि ह्याच्याबद्दलचा अनुभव आम्ही त्या प्रत्येक पिक्चरमध्ये मी आणि संतोष तर असतोच असतो. त्यामुळे अं, प्रत्येक गोष्ट त्याची इतका पॅशनेट असतो हा एखाद्या स्क्रिप्टसाठी, एखाद्या रोलसाठी की भयंकर. म्हणजे तो तो अक्षरशः नटाला पण तेवढं करायला लावतो ती गोष्ट परत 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 परत. आणि आणि पहिली गोष्ट म्हणजे आम्ही खूप भांडतो सुद्धा. संतोष असेल, मी, आम्ही दोघं खूप भांडतो. आणि मला असं वाटतं भांडणारी लोकं जवळ असतील तर नक्कीच एखादी गोष्ट चांगली होते असं माझं नेहमीच अं, म्हणणं आहे. आणि लोकेशन त्याचे तुम्ही बघितलेलेच आहात सगळीकडे.